नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtrachi Bhumi. प्रतिनिधी आदित्य बारोकर बोलत आहे. आज आपण मांडवगण फराटा येथे आलेलो आहे. तर तुम्ही बघू शकता अ, वाघेश्वर ऑटो आणि वाघेश्वर ऑटो पॉइंट येथे आज आपण भेट देण्यासाठी आलेलो आहोत. तर चला आपण त्यांच्याशी संवाद साधूया. सर, आपलं नाव?
महेश संजय कोंबे,
सर, तुम्ही इथे काय करता?
Sales executive.
अ, आपल्याकडे सेल्स म्हणजे इथं शोरूमला आता कोणत्या कोणत्या गाड्या अवेलेबल आहेत?
आपल्याकडे सध्या आता ऍक्टिवा आहे, शाईन आहे, युनिकॉर्न आहे, ऍक्टिवा सी ऍक्टिवा एकशे पंचवीस मध्ये पण आहे, शाईन शंभर पण आहे.
शाईन ह्या गाडीमध्ये फॅसिलिटी काय काय येतात आपल्यामध्ये?
शाईन एकशे पंचवीस मध्ये आपल्याला डिस्क, त्याचे दोन प्रकार आहेत, एक डिस्क मध्ये पण आहे आणि एक ड्रम मध्ये पण आहे. त्याचं तसं तुम्ही ॲव्हरेज बघायला गेलं तर कंपनी त्याला सत्तर देते, तर साठ पर्यंत देते तुम्हाला.
आणि स्कूटीची काय आहे?
स्कूटीमध्ये तुम्हाला दोन तीन प्रकार आहेत. स्कूटीमध्ये एक डिलक्स आहे, एक स्टँडर्ड आहे. ते त्यात स्कूटीमध्ये एकशे पंचवीस पण येते, एकशे दहा पण येते.
अजून आपल्याकडे कुठल्या कुठल्या आहे? होंडा शाईन.
होंडामध्ये डिओ आहे. अजून तुम्हाला ग्राजिया म्हणून एक गाडी भेटेल, आता नवीनच लॉन्च झालेली आहे होंडा कंपनीची, इलेक्ट्रिक इलेक्ट्रिक आलेली स्कूटर ऍक्टिवा.
आता आपल्या इथं अं, जे कस्टमर कुठ कुठनं येत आहेत आतापर्यंत?
आपले पशी कस्टमर खाली ग- नगर जिल्ह्यात भरपूर प्रमाणात कस्टमर आहेत, सगळ्याच भागात येतात.
नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपलं नाव?
अं, दीपक लंगोटे.
सर, आपलं गाव कुठलं?
माझं गाव प्रॉपर तर तसं यवतमाळ आहे सर, पण इथं मला दहा वर्ष झाले मांडवगण फराट्याला.
अं, तुम्ही ही गाडी घेतली आहे शाईन अं, वाघेश्वर ऑटो मधून, तर तुम्ही हीच गाडी का निवडली?
हो. हा. हा सर, या गाडीमध्ये ॲव्हरेज चांगला आहे आणि अं, मला बेनिफिट आहे या गाडीचा आणि ॲव्हरेज ॲव्हरेजमध्ये मला चांगली वाटली गाडीली आणि त्याच्यानंतर रेट पण सध्या कमी आहे गाडीचे. वन वन ट्वेंटी फाय पेक्षा याचे रेट कमी वाटले मला आणि कंपनीचा ॲव्हरेज पंच्याण्णव देते, पण मला अशी कंपल्सरी ऐंशीचा ॲव्हरेज देते गाडी.
अं, जे शो हे शोरूम आहे ते तुम्हाला कशा प- प्रकारे सर्व्हिस देत आहे?
हा. सर्व्हिस तर एक नंबर आहे सर. कधी पण आलं तर सर्व्हिस अवेलेबल त्यांचं, रात्री किंवा बंद झाल्यानंतर सर्व्हिस चालू राहते त्यांची. आणि कुठले पण आहे, आता असं नाही का मांडवगण फराटामध्ये, अदर जिल्ह्यातले पण, जसं नगर आहे आणि किंवा तुमचं पुणा आहे, तिथले पण गाडी नसतं अवेलेबल, इथला गाडी भेटून जाते.
अं, तुम्ही गाडी घेण्यासाठी इथे आला त्या टायमाला तुम्हाला मालकांचा स्वभाव कसा वाटला?
हा, मालकाचा स्वभाव एक नंबर सर. त्यानेच मला हे केलं का तुम्ही सर हे गाडी घेण्यापेक्षा हे गाडी घ्या, कारण तुम्हाला ॲव्हरेजला हे गाडी चांगली पडणार आणि गाडी तुमची व्यवस्थित राहणार आणि सगळं व्यवस्थित आहे गाडीचं.
सर, आपलं नाव?
दत्तात्रय सुरेश जगदाळे.
सर, तुम्ही ह्या ऑटो ह्याला किती दिवसापासून काम करत आहेत इथे?
हम्म. चार वर्ष झाले.
चार वर्षात तुम्ही इथं काम करत आहात, तर अ, गाडीची सर्व्हिसिंग वगैरे सगळं तुम्ही करता का?
हा. हो, बरोबर आहे, मीच करतो.
आतापर्यंत आपल्याकडे गाड्या कुठल्या कुठल्या गावामध्ये येत आहेत?
आतापर्यंत म्हणजे जवळपास मांडवगण फराट्याच्या जवळपास ते कमीत कमी दहा ते पंधरा गावातून गाड्या येतात.
आणि तुम्ही इथं चार वर्षापासून काम करत आहात, तर तुम्हाला मालकांचा स्वभाव कसा वाटत आहे?
मालकांचा स्वभाव म्हणजे मालक नाहीतच, ते मित्र म्हणून काम करतात डायरेक्ट. म्हणजे त्यांचा स्वभाव एकदम रॉयल, काही कसलाच प्रॉब्लेम नाही, टेन्शन नाही की कधी म्हणजे असं नाही की हे काम तुम्ही केलंच पाहिजे, टार्गेट नाही, काही नाही. म्हणजे त्यांनी सांगितलं ते काम तर करतोच आम्ही. ते कधी म्हणजे असं नाही की बुवा ही गाडी मला आता झालीच पाहिजे, असं नाहीये त्यांचं. तुमच्या ह्याने कधी पण काम करा, फक्त चांगल्या प्रकारचे काम करा, काही अडचण येणार नाही असं.
म्हणजे तुम्ही पाहू शकता की अ, जे वर्कर्स आहेत त्यांचे, त्यांच्याबरोबर मालक हे अ, मित्र असल्यासारखं अ, स्वभाव ठेवत आहे. त्याच्यामुळे जे इथले जे वर्कर्स आहेत त्यांना इथे काम कराय उत्साह वाढत आहे. नमस्कार.
नमस्कार.
सर, आपलं नाव?
सुनील सोनवणे.
सर, आपण अ, या शोरूमला सेल्समॅन म्हणून किती वर्षापासून काम करत आहात?
तीन चार वर्षापासून.
तीन चार वर्ष- अ, वर्षापासून. तर आपल्याकडे ज्या गाड्या आहेत, शाईन, ऍक्टिवा, तर त्याचं अ, जे मटेरियल ते आपल्या इथं अवेलेबल असतं का?
असतं ना, असतं.
कंपल्सरी अवेलेबल असतं आपल्या इथे?
कंपल्सरी अवेलेबल असतं.
म्हणजे एखादा गिराईक आला तर त्याला जे मटेरियल पाहिजे असेल ते भेटतं का?
हो, भेटते की.
पहिलं इथं जे शोरूम नव्हतं, पहिलं अं, म्हणजे बाहेर जायला लागायचं, ते आता गिरायकांना बाहेर जाता अं, जायला लागतं का?
आत्ता नाही जावं लागत, पण आपल्याकडे अवेलेबल असतं सध्या.
पहिलं गिरायकांना ती दौंड दौंड बारामती, चौफुला, नगर इकडे जायला लागत होतं, तर आता इथं म्हणजे ते साहित्य अवेलेबल आहेच म्हणायचं.
असतं, शोरूमच आहे आपल्या त्यासाठी, शोरूम आहे.
शोरूमच आहे आता आपलं.
हो.
म्हणजे तुम्ही बघू शकता की गिरायकांना हे बाहेर जायला लागत नाही, की त्यांना सगळं साहित्य हे मांडवगण फराटा येथे. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपलं नाव काय?
जितेंद्र शेलार.
सर, आपलं गाव?
वडगाव रासाई.
सर, आपण जे हे शोरूम खोललेलं आहे त्या शोरूम मध्ये आपल्याकडं अ, कोणकोणत्या गाड्या आता अवेलेबल आहेत?
होंडा कंपनीच्या सर्व गाड्या, ऍक्टिवा, युनिकॉर्न, शाईन, होंडा कंपनीच्या सर्व गाड्या उपलब्ध आहेत.
युनिकॉर्नच्या फॅसिलिटी काय काय आहेत आपल्या आता शोरूम मध्ये?
युनिकॉर्न एकशे साठ सीसी मध्ये गाडी आहे आणि ॲव्हरेज पंचावन्न साठ पर्यंत ॲव्हरेज बसतं आणि कंपनीचं ॲव्हरेज बासष्टचं आहे आणि अं, दीडशे सीसी मध्ये रेंज मध्ये अं, उपलब्ध आहे.
आपल्याकडे सर्व्हिस सेंटर पण आहे. त्या सर्व्हिस सेंटर मध्ये आपल्याकडे गाड्यांचे कोणकोणते कामं होतात?
गाडीचे ऑल ओव्हर सर्व काम, रिपेअरिंगची सर्व्हिस असेल, शॉक अब्सॉर्बर असतील, सीट कुशन असतील, इंजिनचे काम, सर्व काम अं, आपण रिपेअरिंग करतो इथे.
अं, आपल्याकडे पार्ट हे अं, जे गाड्यांचं काय काही अं, म्हणजे ठिकाणी भेटत नाही, तर ते आपल्या इथं भेटतं का कंपल्सरी?
कंपल्सरी सगळे होंडा कंपनीचे जेन्युन पार्ट आपल्या इथे उपलब्ध आहेत. रनिंग पार्ट आहेत अं, जे अं, आपल्याला पहिल्यांदा सुरुवातीला इथून बारामतीला किंवा पुण्याला जाय मटेरियल आणायला जावं लागायचं, ते आता सर्व पार्ट इथे मांडवगणमध्ये उपलब्ध आहेत.
म्हणजे तुमचं म्हणणे असं आहे की जे पहिलं पुण्याला, अं, दौंड, अहमदनगर ह्या ठिकाणी जायला लागायचं, ते आता आपल्या इथं पार्ट उपस्थित झाल्यामुळं अं, जे गिरायकांना टाइम वाचत आहे.
हो. टाइम आणि पैसे गिरायकाचे दोन्ही पण वाचत आहे. अं, पहिल्यांदा कस्टमरला दौंडला किंवा पुण्याला पाठवायला लागायचं, ते आता सगळे पार्ट आम्ही इथं मांडवगणमध्येच उपलब्ध केलेले आहेत आमच्या शॉपवर.
म्हणजे तुम्ही बघू शकता की पहिलं जे इथले जे कस्टमर होते त्यांना एखाद्या गाडीचा पार्ट लागल्यानंतर ना त्यांना पुणे, दौंड, नगर, चौफुला या ठिकाणी जाऊन पार्ट घेऊन यायला लागायचं. पण जेव्हापासून ह्यांनी इथे तीन म्हणजे चार पाच वर्षापासून जेव्हा इथे शोरूम चालू केले तेव्हापासून जे कस्टमर आहे त्यांना पुणे, सोलापूर, चौफुला इकडे जाण्याची गरज पडत नाही. त्याच्यामुळे कस्टमरांचा टाइम ही वाचत आहे आणि सर्व सुविधा इथे उपलब्ध होत आहेत.